अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या हरतालिका तृतीया आहे. प्रत्येक वर्षी <clears throat> भाद्रपद तृतीयेला आपण हरतालिका तृतीया असे म्हणतो. हा दिवस प्रत्येक सौभाग्यवती आणि कुमारिकेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी जी स्त्री किंवा जी कुमारिका हरतालिकेचे व्रत धरते तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. जी कुमारिका हे व्रत धरते तिला चांगला वर म्हणजे चांगला पती लाभतो. असे म्हटले जाते की हरतालिकेचे व्रत धरल्याने आपल्या आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त होते. माता पार्वती, माता गौरी आणि भगवान श्री महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी हे व्रत अत्यंत प्रभावी असते. आता आपल्यापैकी असंख्य महिला हे व्रत धरतात, पण बऱ्याच वेळा व्रत धरणं शक्य होत नाही, उपवास झेपत नाही, कधी कधी आपण आजारी असतो, फिजिकल कंडिशन आपली ठीक नसते. मग अशा वेळेस या व्रताचं तुम्हाला पूर्ण फळ हवं असेल, हे व्रत केल्या इतकंच तुम्हाला त्याचं पुण्य हवं असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. व्रत नाही जमलं किंवा जे व्रत नाही करणार त्यांनी फक्त ही एक गोष्ट केली किंवा ही एक सेवा केली तरीही तुम्हाला हरतालिका व्रताचे पूर्ण फळ लाभेल. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे हे व्रत कसे करावे. हरतालिकेचे जे व्रत आहे हे पूर्ण श्रद्धेने करावे. मनात खूप काहीतरी निगेटिव्हिटी साठली, कुणाबद्दल तरी वाईट विचार आहेत आणि जर तुम्ही कुठलंही हेच नाही कुठलंही व्रत धरत असाल तर त्याचं पूर्ण फळ मिळत नाही. स्वच्छ भावनेने स्वच्छ मनाने कुठलेही व्रत धरावे. व्रत करत असताना किंवा ज्या दिवशी तुम्ही व्रत धरलंय त्या दिवशी घरातलं वातावरण अत्यंत शुभ असलं पाहिजे, शुद्ध असलं पाहिजे. व्रत धरलंय पतीशीच भांडताय, व्रत केलंय सासूशी भांडताय, घरात वादविवाद घालताय, मोठमोठ्याने बोलताय, घरामध्ये भांडणं करताय, त्या व्रताचं फळ मिळणार नाही. जर तुम्ही हरतालिकेचे व्रत धरलं असेल, म्हणजे उद्या जर तुम्ही हे व्रत करणार असाल तर घरामध्ये तेवढी शांतता असली पाहिजे, घरामध्ये तेवढा आनंद असला पाहिजे. आता <clears throat> बघा, हरतालिका व्रतामध्ये आपण शक्यतो फळाहार घेतो. बऱ्याच महिला अशा आहेत की ज्या अगदी पाणीसुद्धा पित नाही, पाणीसुद्धा म्हणजे निर्जला व्रत धरतात. माता पार्वतीने सॉरी माता पार्वतीने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत धरलं होतं. तिने इतकं कठोर हे व्रत धरलं होतं का फक्त बेलाची सुकी पानं तिने ग्रहण केली होती आणि त्यामुळेच या व्रताला अत्यंत कठोर व्रत असेही म्हटले जाते. आता आपल्यापैकी प्रत्येक स्त्रीला इतकं कठोर व्रत करणं शक्य नाही, कारण आपण त्यांच्यासारखे काही देव नाहीत.
मग आपण जरी खूप कठोर नाही करू शकलो, आपण आपल्या पद्धतीने जरी हे व्रत करत असलो तरी या दिवशी मीठ खाऊ नये, या दिवशी दूध पिऊ नये, दुधाचे असणारे जे काही पदार्थ आहेत ते ग्रहण करू नये. आपण एरवी उपवासाला साबुदाण्याचे पदार्थ, बटाटे उकडून हे सगळं खातो, पण असं म्हटलं जातं हरतालिका व्रताला फक्त फळ आहारच घ्यावा. कुठलंही फळ खावा, कितीही फळं खा चालेल, पण तेलकट, तुपकट, तळलेले, भाजलेले हे जे काही पदार्थ आहेत ते शक्यतो ग्रहण करू नका. राजगिरा लाडू असेल, शेंगदाणा असेल, तुम्ही हे पदार्थ खाऊ शकता. बघा, ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये रोज मांसाहार केले जाते, रोज काहीतरी मद्यपान केले जाते, ताई ऐकतच नाही, तर त्या प्रत्येकाला मी सांगेल की जर तुम्ही व्रत धरलंय आणि तुमच्या घरात मांसाहार केलंय तर त्या व्रताचं फळ तुम्हाला मिळणार नाही. एरवी कोण काय खाते किंवा किती खाते त्याबद्दल मी नाही सांगणार, पण या हरतालिका व्रताच्या दिवशी चुकूनही तुम्हाला तुमच्या घरात मांसाहार बनवायचं नाही आणि कुणालाही मांसाहार बनवून द्यायचं नाही. हा एक दिवस तुम्हाला पूर्ण शुद्धतेनेच पाळायचा आहे. आता हे व्रत आपण सकाळी धरल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी ते दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावरच सोडावे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसतात त्यांनी गणपती बाप्पांची सगळी म्हणजे प्राणप्रतिष्ठापना केली, गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली की त्याच्यानंतर हरतालिकेचे व्रत सोडावे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना नसते त्यांनी काय करायचं आहे, उद्या हे व्रत धरलं की परवाच्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी आपल्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल ती ताम्हणात ठेवायची. या मूर्तीवरती थोडं पाणी घालायचं, दूध घालायचं, मूर्ती स्वच्छ धुवायची, म्हणजे तिला एक अभिषेक घालून घ्यायचा. देवघरात ही मूर्ती ठेवायची, हळदी कुंकू फूल अक्षता अर्पण करायच्या, गणपती बाप्पांची पूजा करायची आणि त्याच्यानंतर हा उपवास सोडायचा. उपवास सोडत असताना तुम्ही कुठलेही सात्विक पदार्थ खाऊ शकता, फक्त कांदा लसूण असे तामसी पदार्थ जे आहेत ते तुम्हाला सेवन करायचे नाही. संपूर्ण दिवसभर व्रत केलंय पण उपवास सोडताना जर चूक केली तरीही तुम्हाला व्रताचे जे फळ आहे ते लाभणार नाही. आता जे व्रत करणारच नाही, ज्यांना व्रत करणं शक्यच नाही, त्यांनी काय करायचं आहे, उद्या दिवसभर शुद्ध शाकाहारीच शुद्ध शाकाहारी जे काही तुम्ही ग्रहण कराल, खाल ते ग्रहण करू शकता. दिवसभर खूप जास्त काही नाही तरी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि संध्याकाळी सहा साडेसहा या दरम्यान संध्याकाळी सहा साडेसहा या दरम्यान देवघराच्या समोर बसून महादेवांची पिंडी किंवा शिवलिंग असेल, नसेल तर छोटंसं एक वाळूचं शिवलिंग तयार करा तुम्ही, चालेल. व्रत नाही धरलं तरीही चालेल, पण शिवलिंग तयार करा आणि त्या शिवलिंगाच्या समोर एक आसन घालून बसा आणि तिथे बसून तुम्हाला फक्त आणि फक्त हरतालिकेची पोथी वाचायची आहे.
फक्त हरतालिकेची पोथी वाचायची आहे. तुम्ही हरतालिकेची नुसती पोथी जरी वाचली आणि पोथी पोथीनंतर तुम्ही हरतालिकेची आरती जरी म्हटली, ह्या दोनच गोष्टी लक्षात ठेवा, हरतालिकेची पोथी आणि आरती या दोन गोष्टी जरी तुम्ही उद्याच्या दिवशी केल्या तुम्हाला संपूर्ण हरतालिका व्रताचे फळ लाभेल. तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, तुमच्या मुलांची, पतीची, घराची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. आता बरेच जे मेसेजेस आहेत ते म्हणजे ताई विधवा स्त्रियांनी हे व्रत धरावे का, तर ते तुमच्यावरती आहे. कुमारिका स्त्रिया हे व्रत धरतात चांगला पती लाभण्यासाठी, सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत धरतात पतीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी, आणि ज्या विधवा स्त्रिया आहेत त्यांनी हे व्रत म्हणजे आपले आपले जे मुलं आहेत त्या मुलांच्या संरक्षणासाठी, कुटुंबाच्या संरक्षणासाठी विधवा महिला हे व्रत धरू शकतात. प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रत्येकजण आपापल्या इच्छेनुसार हे व्रत धरत असतो. पुन्हा एकदा सांगते, श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. बघा, उद्याच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी छान साडी घालायची आहे. काळ्या रंगाची साडी अजिबात घालायची नाही. तुम्ही शुभ जो पिवळा रंग आहे, लाल रंग आहे, हिरवा रंग आहे, नारंगी म्हणजे केशरी रंग आहे, जे देवीचे रंग आहे, शक्यतो या रंगाची उद्याच्या दिवशी साडी परिधान करा. छान गजरे माळा, अगदी कुंकवापासून पूर्ण सौभाग्यवतींचे जे काही अलंकार आहेत ते सगळे अलंकार उद्या परिधान करा. बघा, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात. उद्याचा शुभ मुहूर्त पूजेचा सु जो शुभ मुहूर्त आहे तो सुद्धा मी तुम्हाला सांगतेय. उद्या सकाळी म्हणजे उद्या सव्वीस ऑगस्टला सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी अत्यंत शुभ मुहूर्त सुरू होत आहे. तुम्ही या वेळात पूजा करू शकता. पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. दुपारी ज्यांना पूजा करायची आहे त्यांच्यासाठी बारा ते साडेबारा या दरम्यानमध्ये सुद्धा अत्यंत शुभ कालावधी आहे. ज्यांना संध्याकाळी पूजा करायची आहे त्यांच्यासाठी साडेसहा ते सात हा जो कालावधी आहे तो सुद्धा अत्यंत शुभ आहे. दिवसभर तुम्ही कधीही हरतालिकेची पूजा करू शकता. फक्त दोन ते तीन हा जो कालावधी आहे हा थोडासा वाईट कालावधी किंवा अशुभ कालावधी आहे, ज्याला आपण म्हणतो की सॉरी ज्याला आपण म्हणतो की अशुभ वेळ, अघटित वेळ. तर दोन ते तीन ही अघटित वेळ आहे. या वेळात फक्त पूजा करू नका. बाकी दिवसभरात जेवढ्या वेळ जेवढा म्हणजे दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही हे व्रत धरून त्याची पूजा करा. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, नक्की लक्षात ठेवा आणि याच पद्धतीने उद्या करा.